खऱ्या अर्थानं असं कोल्हापूरचं एक व्यासपीठ तयार व्हायला पाहिजे की अपोलिटिकली राजकारण न आणता काही विषयावर चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकारण न आणता याचा अर्थ जे घडलंय त्याच्यावर बोललंच पाहिजे. माझ्या दृष्टीनं मी दोन हजार सोळा सालापासून खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह झालो आणि जसं जसं थोडा थोडा त्यातला अभ्यास करत गेलो तसं मूळ माझ्या एक लक्षात आलेलं आहे की कोल्हापुरातली वितरण व्यवस्था भंगार आहे. भंगार इन the sense काय, खराब नाही, म्हणजे पाईप खराब झाल्यात काही ठिकाणी झाल्यात, पण मला माहित आहे की माझ्या वांगीबोळामध्ये एकेकाळी चार सप्लाय लाईन होत्या, त्यातलं कनेक्शन कुठलं कुणाला हे माहित नव्हतं. <clears throat> आणि मग काय व्हायचं, कुठलं तरी बंद पडलं कुणाचं तरी की सगळं खोदायचं. हे ज्या लक्षात आलं त्यावेळेला मी हळूहळू करत करत दोन त्यातल्या लाईन बंद करून टाकल्या आणि दोन लाईनवरती कनेक्शन केली. झाले कसं, पूर्वी काही लोकप्रतिनिधींनी चांगल्या इंटेन्शनच, म्हणजे कुणाचं इंटेन्शन त्यातलं वाईट नाही, पण मला पाहिजे ह्या भागात काम कमी पाणी येते तर इथे एक लाईन टाकून द्या, असं बऱ्याच ठिकाणी केलंय कोल्हापुरात. म्हणजे मला माहित आहे टेक्निकली आणि ऑन रेकॉर्ड माहित आहे की कोल्हापुरातला एक असा भाग आहे जिथं एक वर्ष आधी सगळी पाईपलाईन बदललेली आणि अमृतमधनं निधी आल्यावर परत तेवढीच पाईपलाईन टाकली तिथं, असंही झालंय. आणि काही ठिकाणी मग आमच्या भागात झालं तसं पाणी नाही म्हणून लाईन आल्या. तर बेसिकली जे इंजिनियर नेमलेले आहेत महानगरपालिकेनं ते तज्ज्ञ आहेत असं लोकप्रतिनिधींनी विश्वास ठेवला पाहिजे. ते जे सुचवतील तशा उपाययोजना केल्या पाहिजेत. हा एक टोटल म्हणजे आपल्या मोडस ऑपरेंडी मधला प्रकार हा बदलायला लागेल की मला पाहिजे इथं वॉल टाका, मला पाहिजे इथं लाईन टाका, हे पहिला बंद व्हायला पाहिजे. दुर्दैवानं कोल्हापुरातल्या वितरण व्यवस्थेचं कुठलंही डॉक्युमेंटेशन नाहीये. म्हणजे घाडगे साहेब आता आले तर त्यांना मी माझ्या भागात नेलं आणि मी म्हटलं की साहेब इथं लाईन आहे, तर ते नाही म्हणू शकत नाहीत, ते उकरून बघणार. मग तिथं लाईन सापडली नाही की मी म्हणणार नाही नाही इथं नाही वाटतं इथं आहे. हे डॉक्युमेंटेशन नाही आहे. हे डॉक्युमेंटेशन करायच्या दृष्टीनं दोन हजार सोळा साली एक प्रयोग झाला, पण फक्त पैसे खर्च झाले, काय झालं नाही. म्हणजे अंडरग्राऊंड लाईनचं हे काय म्हणायचं त्याला, अल्ट्रासाऊंड मशीन आणलेलं की त्यातनं लाईन आपण हुडकून काढू असं, त्याच्यावर काय झालं नाही. पण आत्ता जी गरज आहे, आता हा खूप मोठा विषय आहे आणि तो सगळ्यांनी एकत्रित बसून विचार करून करण्यासारखा विषय आहे. पण आपली टोटल सप्लाय लाईन ही आपल्याला डिझाईन करायला लागेल. आता आपल्याकडे पाणी प्रचंड आहे, म्हणजे पाण्याची आपल्याला कमतरता नाही आहे. हा, आता थेट पाईपलाईनमुळे आपण जे म्हणतोय ते होण्यासारखं आहे, आम्ही त्याच्यामध्ये टेक्निकल काही मुद्दे सुचवलेले होते जे आता दिसत आहेत की हे चुकलंय. आम्ही सुचवलं, ते केलं नाही, त्यावेळेला आहे तसंच प्रोजेक्ट राबवायचा प्रयत्न केला आणि त्यामुळे ते चुकलंय. अजूनही त्याला आपल्याला त्याच्यात ते बदल करता येऊ शकतात टेक्निकली, ती अडचण नाही आहे. पण ते पाणी कोल्हापूरपर्यंत पोहोचल्यानंतर पुढं काय हा मोठा विषय आहे. आता जसं या सगळ्यांनी म्हटलंय, काही भागात प्रचंड पाणी आहे, याचं कारणही असंच आहे की काही लोकप्रतिनिधींनी रायझर लाईन्सवर कनेक्शन देऊ केलेली आहेत. आता हे कधीतरी प्रशासनानं स्ट्रॉंगली भूमिका घेऊन थांबवलं पाहिजे. त्याचा क्षोभ होणार, पर्याय नाही, पण तत्पूर्वी तुमच्याकडे जर नीट सप्लाय सिस्टीम असली तर ते होणार नाही. त्यामुळे बेसिकली हा विषय आपल्या सगळ्याच वितरण व्यवस्थेचा पुनर्विचार साकल्यानं करणं गरजेचं आहे. तो करावा लागेल, आज नाही उद्या. त्याची साहेब सुरुवात दोन हजार सोळा साली झाली. आपल्याला आठवत असेल दोन हजार सोळा साली पहिल्यांदा कोल्हापूरला एक दिवस आड पाणी केलं. मी सभागृहात सांगितलेलं होतं की एक दिवस आड पाणी करू नका, कारण अशा ज्या लाईन टाकलेल्या आहेत एक्स्ट्रा, त्याच्यामध्ये गेलेलं पाणी आहे ते तिथं बरेच दिवस आहे म्हणून तुमचे सप्लाय लाईन चालू आहेत. ते एकदा ड्राय झाल्या की कधीही पाणी सोडलं तर त्या पहिला भरायला लागणार आणि मग तुमचं बाकीचं पाणी जाणार. साहेब हे, हे असंच घडलंय. त्यामुळं तो विचार करायला पाहिजे होता. एक दिवस आड पाणी द्यायची खरंच गरज नव्हती त्यावेळेला, ते केलं. तिथनं हा प्रॉब्लेम हळूहळू हळू पहिला काही ठराविक भागात होता आणि आता तो नंतर पसरत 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 जवळजवळ सगळ्या कोल्हापूरचा विषय झालेला आहे. तिसरा विषय, कोल्हापुरात काही लोकप्रतिनिधींची वर्तणूक याला जबाबदार आहे. म्हणजे अगदी छाती ठोकपणे मी म्हणतो, मला माहित आहे काही ठिकाणी यांच्या चावीवाल्यांना व्हॉल्व बंद करून दिले जात नाहीत. ही उघड उदाहरणं घडलेली आहेत, आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेलं आहे. हे बदललं पाहिजे. काय झालंय आपल्या इथं कोल्हापूरची एक अशी मानसिकता आहे की नगरसेवकांना आपला वॉर्ड बघायचा, नगरसेवक हा नगरीचा सेवक आहे, त्यानं शहराचा विचार करायला पाहिजे. त्यानं शहराचा विचार केला तर तो असे छुटपुट गोष्टी करणार नाही. तो माझ्याबरोबर शेजारच्या वॉर्डला पाणी मिळते का नाही असं जोपर्यंत विचार करत नाही तोपर्यंत हे घडणार नाही आहे. त्यामुळं वट्टात आता थेट पाईपलाईन विषयामध्ये झालं कसं, सुरुवातीला जो तिथनं सुरू करायचा होता प्रोजेक्ट तो उलट्या दिशेने केला गेला. हेडवर्क्स आधी करायला पाहिजे होतं आणि तिथनं लाईन यायला पाहिजे होती. आपण आधी लाईन टाकून घेतली, हेडवर्क्सच्या परवानग्या नव्हत्या. म्हणजे त्याच्यात राजकीय काही आरोप होते, पण चौदा ते अठरा मध्ये परवानगी या सगळ्या आमच्या शासनाने दिल्या. त्या परवानग्या घेऊन हेडवर्क्स सुरू झाला असता आणि हेडवर्क्स संपता संपता आपली लाईन पूर्ण झाली असती तर ह्यातले बरेच गोष्टी पहिला नलिफाय झाल्या असत्या. दुसरी गोष्ट, पंप हा त्यातला फार कळीचा मुद्दा आहे. दोन हजार सतरा साली पंप आले आणि आपण ते दोन हजार तेवीस साली बसवले. त्या पंपाची वॉरंटी संपलेली आहे.
टेक्नॉलॉजी ऑब्सोलेट झाली. म्हणजे आता त्या मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगमध्ये एवढं प्रचंड फास्ट सगळे बदल होत आहेत. आम्ही दोन हजार सतरा साली सुचवलेलं होतं की हे पंप घेऊ नका, आता नवीन त्याच्यामध्ये ऍडव्हान्स पंप आले ज्याच्याला समजा साडेसातशे आता किलोवॅटचे आपले पंप आहेत, तर तुम्ही साडेसातशे किलोवॅटमध्ये डबल डिस्चार्ज देणारे पंप आहेत. तुम्ही कमीच वापरलं वॅटेजचं तर आपल्याला पाहिजे तेवढ्या डिस्पॅ-, डिस्चार्जचे पंप मिळतील. हे ऐकलं नाही त्यावेळेला. एक त्यातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तो तीस किलोमीटर नेलेल्या लाईनचा आहे. म्हणजे ही शंभर टक्के चूक ही कन्सल्टंटची आहे. हा, आणि मग कुठल्याही कारणानं असतं ना त्याच्यामध्ये राजकीय प्रभाव अधिक होताच, ते मान्य केलं गेलं. तीस किलोमीटरची लाईन मुळात इम्प्रॅक्टिकल होती, ती टाकली. ती सुद्धा कधी टाकली साहेब? एकवीस साली ती लाईन टाकली. त्यावेळेला आम्ही सुचवलेलं की पॉवर जनरेशनचं स्टेशन आहे तिथं काळमावाडी धरणाचं, तिथनं फक्त दीड किलोमीटर लाईन टाकायला लागती. आणि त्याच्यात काय होतं की जेनकोकडनं ती पारेषणकडे घेऊन आपल्या M S C D C L ला द्यायची, त्याच्यासाठी एक सब स्टेशन करायला लागणार होतं. त्या हे हा पर्याय अजूनही ओपन आहे. एम एस सी बीनं याचं सत्तावीस लाखाचं एस्टिमेट दिलंय आणि आपण आता म्हणतोय की आम्ही ते अंडरग्राऊंड करणार आणि पंधरा कोटी खर्च करणार. आता ह्याचा राजकारण बाजूला ठेवून प्रशासनानं आणि जबाबदार लोकप्रतिनिधींनी विचार करायला पाहिजे का नको? दुर्दैवानं माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे की कोल्हापूरला खमक्या एक नेतृत्व नाही आहे कोल्हापूर जिल्ह्याला, की जो सगळ्यांना एकत्र करून काही विषयामध्ये सगळं मार्गी लावू शकतोय आणि त्याचा हा परिणाम आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कोल्हापूरची पाणी परिस्थिती सुधारू शकते, पण त्याला कोल्हापूरनं सगळ्या अतिशय पेशंटली काही उपाययोजना कराव्या लागतील असं मला वाटतं.